नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर OMT information tech YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे. सर्वप्रथम आपला जो काही महसूल विभाग आहे, महसूल विभाग इथं सिलेक्ट करायचा आहे. अप्लिकेशन जे काही लेटेस्ट अप्लिकेशन इथून डाउनलोड करून घ्यायचे आहे, त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आपला जो काही विभाग आहे अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, नागपूर, आपला अमरावती विभाग आहे. तर इथं आपण अमरावती विभाग सिलेक्ट करणार आहे. या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. सेम प्रोसेस राहणार आहे. यामध्ये जे काही बदल करण्यात आलेला आहे ते सुद्धा पाहणार आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा. इथं ज्या कोणी शेतकऱ्यांची तुम्ही नोंदणी करता त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्यांची कोणाची नोंदणी नवीन करायची असेल यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर इथं आपला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपला जो काही मोबाईल नंबर आहे इथं टाकून घेऊया. तर सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल त्यावरती एक OTP येईल. OTP टाकल्यानंतर लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं लोडिंग येईल. त्यानंतर इथं खातेदाराचे नाव किंवा नवीन खातेदार नोंदणी यावरती क्लिक करायचे आहे. ज्यांची कोणाची राहिलेली असेल तुमचा जिल्हा सिलेक्ट करा, तुमचा तालुका, तुमच्या गावाचे नाव यावरती सिलेक्ट केल्यानंतर पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक कशाच्या माध्यमातून तुम्ही शोधू शकता. तिथून सिलेक्ट केल्यानंतर इथं आता खातेदाराच्या नावावरती क्लिक केल्यानंतर आपलं खाली नाव इथं आलेलं आहे, यावरती क्लिक करणार आहे. पुन्हा यावरती क्लिक करायचं आहे. तर आता इथं आपण तुम्हाला दिसेल पीक माहिती नोंदवा अपलोड. तर इथं आपल्याला करायचं आहे पीक माहिती नोंदवावर क्लिक. तर इथं तिथं कुठंच क्लिक करायचं नाही, पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर OMT information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर इथं खातेदाराचे नाव दिसेल, खाली तुम्हाला तारीख दिसेल. पीक माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुमची ई पीक पाहणी झाली आहे की नाही. तर सर्वप्रथम खाते क्रमांक सिलेक्ट करायचे आहे, त्यानंतर गट क्रमांक, तर हे दोन सिलेक्ट करायचे आहे. तर इथं तुम्हाला खाली दिसतील सिलेक्ट केल्यानंतर. तर इथं तुम्हाला आपलं जे काही क्षेत्र आहे ते खाते क्रमांक, गट क्रमांक सिलेक्ट केलेला आहे. तर एकूण जमिनीचे क्षेत्र तुम्हाला इथे दाखवेल. तर आपला जो काही हंगाम आहे, तर आता खरीप सुरू आहे, तर इथं आपण खरीप सिलेक्ट करणार आहे. जे काही आपलं क्षेत्र आहे ते इथं टोटल क्षेत्र दाखवेल. तर त्यानंतर आपलं पीक, तर एक पीक असेल तुमच्या शेतामध्ये, तूरच असेल तर तूर सिलेक्ट करा, कापूस असेल कापूस सिलेक्ट करा. जे काही तुम्ही पीक टाकलेलं आहे ते एक पीक असेल तर एक पीक सिलेक्ट करा. एका पिकापेक्षा जर जास्त पीक असेल तर बहुपीक म्हणजे मिश्र पीक सिलेक्ट करायचं आहे. मुख्य पीक, तर आता मुख्य पीक कसं सिलेक्ट करसाल, जे की तुम्ही जास्त जास्त क्षेत्र टाकलेलं आहे त्याला मुख्य पीक म्हणून टाकायचं आहे. तर इथं डेमोसाठी आपण एखादं पीक इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर इथं क्षेत्र टाकायचं आहे. तर इथं तुमच्यानुसार तुमचं जेवढं काही क्षेत्र असेल, 2 एकर असेल, 0.80, 0.40, तुमचे जे काही क्षेत्र आहे तेवढं क्षेत्र टाकायचं आहे, जे की तुम्ही पीक विमा फॉर्म भरता वेळेस टाकलेलं होतं. लागवडीची तारीख टाका. दुसरं जे काही पीक तुम्ही टाकलेलं असेल ते पीक तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर दुसरंसुद्धा पीक आपण यामध्ये टाकून घेऊ, तारीखसुद्धा टाकून घेऊ.
त्यानंतर इथं खाली यायचं आपल्याला. तर आता दोन पिकं यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही 2-3 जर पिकं असेल तर तुम्ही दोन पिकाची पहिले करा, तिसऱ्या पिकाची नंतर ॲड करा. तर इथं आपला कोरडवाहू आहे, खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे, बोरवेल आहे, त्यानंतर विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे, जलसिंचनाचं उपसा सिंचन आहे, कालवा सिंचन आहे, त्यानंतर सहकारी सिंचन आहे, अन्य सर्वमधील विहीर आहे, नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, अन्य सर्वमधील विहीर आहे, बोडी आहे, अन्य सर्वमधील कूपनलिका म्हणजे बोरवेल आहे. तुमचं जे काही असेल, जे काही तुम्हाला सातबारावर पाहिजे असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर एखादं विहीर जर सिलेक्ट केली तर इथं तुम्हाला ठिबक सिंचन, तुषार सिंचन कोणतेही सिलेक्ट करायचं आहे. तर इथं कोरडवाहू आहे आपलं, तर इथं कोरडवाहू सिलेक्ट करणार आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर लोडिंग घेतल्यानंतर तुमचा आता मॅप दाखवेल. इथं अलाव करायचं आहे. तर इथं अलाव केल्यानंतर इथं आपलं जे काही मॅप आहे, इथं मॅप इथं सुरू होईल की तुमचं जे काही क्षेत्र आहे ते तुम्हाला दाखवेल कुठून कुठपर्यंत आहे. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कुठेच आपल्याला काही करायचं नाही, फक्त आपल्या शेतामध्ये जाऊनच ई पीक पाहणी करायची आहे. तर इथं फोटो अपलोड करायचे आहे दोन पिकाचे. तर जे काही तुम्ही टाकलेलं असेल, तूर टाकलेले असेल, उडीद, मूग, ज्वारी, कॅमेरा इथं ओपन होईल. एखादा फोटो आपण डेमोसाठी घेत आहे. ही जी संपूर्ण इन्फॉर्मेशन मी इथं भरत आहे, डेमोसाठी भरत आहे. दुसरं छायाचित्रसुद्धा मी इथं अपलोड करत आहे. तर इथं तुम्हाला तुमच्या शेतामध्ये लोकेशन गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल किती अंतरावर आहे तुम्ही. तर आता दोन्ही फोटो टाकलेले आपण राईटवरती क्लिक करायचं आहे. राईटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल तुमचे जे काही तुम्ही पीक यामध्ये टाकलेले आहे सर्व तुम्हाला चेक करून घ्यायची आहे माहिती. चेक केल्यानंतर इथं चेक बॉक्सवरती वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक आहे असल्याचे घोषित करत आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. पुढे जा यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल की ठीक आहे, तुमची जी काही माहिती आहे इथं अपलोड झालेली आहे. तर इथून तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमची माहिती इथून चेक करू शकता. तर ज्यांची कोणाची ई पीक पाहणी होत नसेल व तुमचं क्षेत्र दाखवत नसेल, ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. 4.0.0 लेटेस्ट नवीन व्हर्जन येतं ॲप्लिकेशनचं डाउनलोड करायचे आहे. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायची आहे. पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही माहिती चेक करू शकता. त्याच पद्धतीने तिसरंसुद्धा पीक तुम्हाला यामधून ॲड करता येणार आहे. तर त्याचप्रमाणे गट क्रमांक, खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. एक पीक सिलेक्ट करायचं आहे, त्यामध्ये आपलं कोणतं राहिलेलं आहे ते पीक टाकायचं आहे. तर डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन भरत आहे. एखादं पीक यामध्ये आता ॲड करून घेत आहे. तर तूर यामध्ये आपण ॲड करणार आहे. क्षेत्र टाकून घेत आहे. जलसिंचनाचं साधन कोरडवाहू, जे काही डेट इथं टाकणार आहे, डेट टाकून घेणार आहे. पुढे या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. त्याच पद्धतीने फोटो तुम्हाला येईल. तर आता एका पिकासाठी दोन फोटो, तर त्याच पिकाचे अपलोड केले तरी चालेल. तर इथं तुम्हाला दाखवेल तुमचं क्षेत्र. तर भरपूर जणांचे कमेंट्स येतात की आता दोन फोटो अपलोड करायचे, तिथे दुसरा फोटो कोणता अपलोड करू, तेच फोटो अपलोड करून टाकायचा आहे.
तर ठीक आहे, यावरती क्लिक करून ते फोटो आपण घेऊन घेऊ. फोटो अपलोड केलेला आहे. पुन्हा आपल्याला राईटवरती क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे, पुढेवरती क्लिक करायचं आहे. पुढेवरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही ई पीक पाहणी आहे, माहिती साठवलेली आहे आणि अपलोड झालेली आहे, ते तुम्हाला अशा पद्धतीने दाखवेल. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील, अधिक काही तुमची ई पीक पाहणी झालेली नाही व ई पीक पाहणी जर ॲप्लिकेशन वर्क करत नाही असेल तर अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा, अपडेट करा किंवा त्याचा जे काही डाटा आहे ॲप्लिकेशनवरती थांबून ठेवायचा आहे. तर इथून तुम्ही पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुमची ई पीक पाहणी झाले की नाही तुम्ही इथून चेक करून घ्या. तर तुम्हाला त्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे. डाटा ऑल क्लिअरवरती क्लिक करायचा आहे, डाटा क्लिअर होऊन जाईल जे की ॲप्लिकेशनचा. पुन्हा ॲप्लिकेशन तुम्हाला घ्यायची आहे. जर हे वर्कच करत नसेल तर दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर ज्यांना कोणाला अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं तुम्हाला चेक करता येणार आहे गावाचे खातेदाराची पीक पाहणी. त्यानंतर इथं कायम पड, चालू पड यावरती तुम्हाला काहीच करायचे नाही. जर तुमच्या शेतामध्ये बंधाऱ्यावरील झाडं चढवायचे असेल तर तुम्ही इथून चढवू शकता. पीक माहिती इथून तुम्ही मिळवू शकता. तर गावाची खातेदाराची पीक पाहणी झाली की नाही तुम्ही इथून चेक करू शकता. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडं लोडिंग येईल. तर आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं पांढऱ्या ज्या अक्षरामध्ये दिसत आहे तर यांची पीक पाहणी राहिलेली आहे. तर ज्यांची इथं हिरव्या कलरमध्ये आलेली आहे तर यांची ई पीक पाहणी इथं झालेली आहे. तर बरेच जणांची ई पीक पाहणी इथं राहिलेली आहे. तर ज्यांची कोणाची ई पीक पाहणी राहिलेली असेल तर तुम्ही इथून नावानुसार जी काही ई पीक पाहणी झाली की नाही इथून चेक करून घ्यायची आहे. तर ज्यांच्यासमोर हिरवं दिसत आहे तर इथं तुम्हाला या एरोवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्यांचं क्षेत्र दिसेल, कोणत्या तारखेला त्यांची लागवड झालेली आहे, लागवड दिनांक, खाते क्रमांक, किती क्षेत्र टाकलेलं आहे. या मिश्र पीकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्यांची माहिती चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते सुद्धा चेक करू शकता. लगेच ई पीक पाहणी करा. जर तुम्हाला काही अडचण जात असेल, क्षेत्र दाखवत नसेल, तुमची ई पीक पाहणी होत नसेल, त्यानंतर जर तुम्हाला याबद्दल जर काही अडचणी जात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुमच्या सातबाऱ्यावर विहीर, बोरवेल, नदी, नाला, शेततळे, त्याचप्रमाणे खाजगी कालवा, सरकारी कालवा, अन्य सर्वेमध्ये विहीर, बोरवेल जर चढवायचे असतील त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.